खरं सांगू, आज या संस्थेनं मला इथं बोलवलं आणि मगाशी चर्चा करता करता लक्षात आलं की मुठभर धान्यातनं कोटीभर धन देणारी महाराष्ट्राच्या इतिहासातलं हे एकमेव उदाहरण आहे असं मला म्हणायला हरकत नाही. खरोखर या संचालकांच्यासाठी, या संस्थेसाठी, त्यांच्या वर्षासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. सोपं नाही आहे एखादी संस्था चालवणं, एखादी संस्था निर्माण झाल्यानंतर ती चालवणं. कारण आपण अलीकडच्या काळात बघतोय, संस्था तयार होते, बोर्ड लागतात, सगळं गोळा केलं जातं, एका सकाळी बघितल्यानंतर तिथं टेबल पण नसतंय, सगळीच गायब होत्यात. पण इथं एक मुठी धान्यातनं एवढा मोठा पसारा उभा करायचा आणि सगळ्यात महत्वाचं ब्रँचेस ज्यांच्या आहेत, ही परवानगी ज्यांना मिळाली आहे इतक्या सुंदर पद्धतीनं, आणि या सगळ्याबरोबरच व्याख्यानमाला, सांस्कृतिक सगळे कार्यक्रम करणं, हे उपक्रम करणं, काय नाही हो, झाले की पैसे दिले, पैसे घेतले, तुमचा व्यवहार संपला, काम संपलं. त्यांचं काय तसं देणं घेणं लागत नाही. ती मंडळी तुमचे पैसे आहेत, तुमचे पैसे घेऊन गेला, चालू शकते. पण त्याच्या पलीकडे जाऊन या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, आणि ज्या वेळेला देणं लागतो असं ज्या वेळेला मनात येतं तेव्हा खऱ्या अर्थानं समाजाप्रती तळमळ असणारी ही जी बँक आहे, त्या बँकेचं एक जाता जाता मी छोटंसं उदाहरण सांगतो, ही बँक नेमकं काय करते. आपण सुरुवात करण्यापूर्वी ही बँक नेमकं काय करते हे बघायचं आहे. कामावरनं प्रचंड थकून आलेले एक वडील होते. ऑफिसचं काम त्याने आणलं होतं आणि हे ऑफिसचं काम घरी घेऊन आले. आणि त्या दिवशी त्यांच्या मुलाला, लहान मुलाला सुट्टी होती, दिवसभर बिचारा एकटा होता, आई पण ऑफिसला गेलेली होती, वडील लवकर आले होते. हे एवढा फायलीचा ढीग घेऊन वडील घरी आले. आणि आता करायचं काय, लहान पोरग मात्र वडील दिसल्यानंतर दिवसभर कंटाळलेलं, ते म्हणलं बाबा बागेत जायचं, बाबा मी दिवसभर कंटाळलोय, बागेत जायचं. बाप तर इतका प्रचंड थकून आला होता, ऑफिसचं काम उद्या द्यायचं होतं, करायचं काय असा प्रश्न होता. बापानं एक शक्कल लढवली. बापानं सांगितलं नक्की आपण जाऊया बँकेत, तू आपण बागेत जायचं ना, बागेत जाऊया, काय प्रश्न नाही, पण एक काम कर मित्रा, हे समोरचं चित्र आहे ना ते मी तुला विस्कटून देणार आहे, आणि हे चित्र विस्कटलेलं जर तू लावलंस तर तुला नक्की मी बागेत घेऊन जाईन, तू काय म्हणशील ते देईन. झालं. बापाला वाटलं काय इतका अवघड चित्र आहे, पोरग कसं काय हे लावणार, शक्यच नाही, जातंय झोपी, आपलं आपलं काम होतंय, सोडून दिलं. पंधरा वीस मिनिटानं पोरग पळत आलं, बाबा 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 म्हणलं, चला मी चित्र जोडलंय, चला मी चित्र जोडलंय, चला चित्र जोडलंय.
बापाला काय कळणं, आश्चर्य वाटलं. बापानं बघितलं जमिनीवर ते चित्र होतं भारताच्या नकाशाचं, जो तोडून मोडून दिला होता आणि त्या पोरानं तो जोडला होता. बापानं गुडघे टेकले, पोराला जवळ घेतलं, कौतुक केलं, पोराला विचारलं, अरे पोरा हे कसं केलंस? पोरगा म्हणला, बाबा सोपं होतं, या नकाशाच्या मागे माणूस होता, तो माणूस जोडत गेलो, नकाशा जोडला गेला, बँक हेच काम करते, माणूस जोडायचं काम करते. नकाशा आपोआप जोडला गेला, पैसा काय मिळत जातो, पण आज माणूस जोडायचं काम ही मंडळी करतायत, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि हुपरी या गावचा माझा जो संबंध आहे तो गेली चार पाच वर्षाचा किंवा त्याच्याहून अधिक आहे. ह्याचं कारण असं आहे, आमच्या मानसिंगनं पहिल्यांदा मला हुपरीमध्ये आणलं आणि त्यानंतर अंबाबाई जेवढी गाभाऱ्यात बसली आहे तेवढा मी अंबाबाईच्या जवळ चिकटलो तो चिकटलोच. गेली पाच वर्ष, चार पाच वर्ष हुपरीच्या नवरात्रोत्सव कार्यक्रमामध्ये येण्याचं भाग्य मला मानसिंग आणि दादांच्यामुळे मिळतं. एकदा तर साडेपाच पावणे सहा वाजले होते, कार्यक्रम सुरू व्हायला पंधरा मिनिटं बाकी होती. कोल्हापुरात होतो मी, दादांचा फोन आला, कुठं आहे? म्हणलं कोल्हापुरात आहे. अस्सल तसा ताबडतोब निघून या, कार्यक्रमाला वेळ होतोय. अहो म्हणलं मी आज मी नाही आहे, यायचं कार्यक्रम करायचा. काय ऊर्जा आहे या अंबाबाईची काही कळत नाही, पण खरं सांगतो इथं कार्यक्रम केल्यानंतर मनाला जे चैतन्य मिळतं ते महाराष्ट्रातल्या कुठल्याही तीर्थक्षेत्रात मिळत नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी आज कार्यक्रमाला नाव दिलंय ते गप्पा गोष्टी तुमच्यासाठी. मी कुठल्याही जड विषयावरती बोलणार नाही, मुळात मी प्राध्यापक नाही, त्यामुळे जड विषयावर मी बोलत नाही. साधं सोपं सुटसुटीत तुमचे माझे अनुभव आहेत, त्या सगळ्या गोष्टी आपण बोलायच्या आहेत. आता विनोद कसा निर्माण होतो बघा. मराठी भाषा इतकी समृद्ध, अभिजात मराठी भाषेचा दर्जा तर मिळालाच, पण भाषा इतकी समृद्ध आहे आपली की एका शब्दासाठी प्रतिशब्द तयार होणारी ही मराठी ही एकमेव भाषा आहे. इंग्रजीमध्ये तो प्रकार नाही, पण मराठीमध्ये तो प्रकार आहे. किती विविध शब्द आहेत मराठीमध्ये. आणि या मराठीची थोरवी ज्या वेळेला आपण विचार करतो, नोबेल पारितोषिकासाठी ज्या वेळेला विचार झाला त्यावेळेला एक विचार असा आला की भारतीय भाषेमध्ये मराठीला ज्ञान नोबेल का दिलं जात नाही, अशी ज्यावेळी चर्चा झाली त्यावेळी एक अमेरिकन वाङ्मयकार उठून उभारले आणि त्यांनी सांगितलं, मराठीला जर नोबेल द्यायचे असतील तर ज्ञानेश्वर आणि तुकाराम यांच्या नावे पुढचे दहा नोबेल हे तुम्हाला बुक करावे लागतील. इतकं जगात समृद्ध साहित्य कुणीच लिहिलेलं नाही, खरंच इतकं समृद्ध साहित्य लिहिलेलं नाहीये. विचार करा, सोळा वर्षाचं पोरग रुक्मिणीच्या साडी नेसण्याचं वर्णन सोळा पानी करतं, ज्याचं लग्न सुद्धा झालं नाही. कुठनं आला अनुभव?
ज्ञानेश्वर, तुकाराम ही सगळी मंडळी कुठल्या शाळेत शिकली हो? कुठं डोनेशन दिलं होतं त्यांनी? अनुभवाच्या मुशीतनं दिलं आणि जे अनुभवाच्या मुशीतनं आलं ना तेच मी मांडण्याचा प्रयत्न या निमित्ताने करतोय. आता विनोद घडतोय कसा? साधे सोपं आहे हो, विनोद घडतोय कसा? एकदा असंच मी जात होतो एका सायकलवरनं, आमचे सगळे मित्रमंडळी जात होते सायकलवरनं आणि शेतातली चिंचोळी वाट होती. मी असा पुढे निघालो सायकलवरनं आणि समोरनं एक एम एटी वाला आला. त्यालाही अंदाज आला नाही, मलाही अंदाज आला नाही. झालं, तो पुढे आला, मी पुढे आलो आणि मी जरा रॉंग साईडनं आलो. ते पटकन मला म्हटलं, ए, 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 तुझी साईड कुठली? म्हणलं बी ए. तिथं लक्षात आलं की अरे अरे इथं विनोद होतोय, हा इथं खरंच विनोद होतोय. आणि असे विनोद ज्यावेळी आपण करायला जातो, आता मी ज्या क्षेत्रामध्ये काम करतो ते रेडिओ, अर्थात दैनिक पुढारीचे रेडिओ चॅनल आहे ninety four point three tomato F M. पण पूर्वी आकाशवाणी अजूनही आहे. आकाशवाणी इथं सुद्धा काय गमती जमती होतात बघा. आकाशवाणीमध्ये एका कार्यक्रमाचं नाव होतं आरोग्य संपदा. बघा म्हणजे कुठं जाहिरात कशी लावावी आकाशवाणीवर याची सुद्धा गंमत असते. कार्यक्रमाचं नाव होतं आरोग्य संपदा आणि टॅगलाईन होती, या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत शेतकरी सहकारी तंबाखू खरेदी विक्री संघ लिमिटेड. काय करायचं? आपली आवडला रात्री उठी श्रीरामा पाठ झाली म्हणून पत्र येते. अहो, रात्री झोपायची वेळ आहे, उठी श्रीरामा काय सांगायचं तुम्हाला. या आकाशवाणीच्या असल्या गमती जमती म्हणजे एक एक वेळा निवेदक असं काहीतरी बोलत असतात. म्हणजे आकाशवाणीला ठरलेली भाषा असते बघा, अं, शेती कार्यक्रमाची, त्यामध्ये साधारणपणे दोन लिटर पाण्यामध्ये चाळीस पॉईंट एवढे मिसळावं आणि मग ते उसाला सकाळी उठल्यानंतर घालावं आणि हे घालत असताना स्वतःचं तोंड रुमालाने बांधावं, अशी एक ठरलेली भाषा असते आकाशवाणीची. ह्या आकाशवाणीच्या भाषा वेगळ्या, कोल्हापुरातल्या भाषा वेगळ्या, हे वेगवेगळे ज्यावेळी आपण एकत्र करतो ना त्यावेळी माझ्या लक्षात आलं की नाही, आपल्याला हे सगळं गुंफलं पाहिजे, हे सगळं कुठेतरी आलं पाहिजे. माणसांच्या सुद्धा अशाच पद्धतीने काही वेगवेगळ्या, मी या कार्यक्रमाला मुद्दाम असं बांधलेलं नाहीये, जे मला सुचेल ते मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. माणसांचे सुद्धा हरेक नमुने आपल्याला बघायला मिळतात, माणसांचे सुद्धा हर तऱ्हेचे नमुने बघायला मिळतात. म्हणजे सहज जरी बसला असले, काय बसलाय काय, अरे बसलाय दिसतोय नव्हे तुला, बसलाय दिसतोय नव्हे, तरी सुद्धा बोलायचं. आता इथं आज आमच्याकडे कार्यक्रमाला महिला वर्ग आहे आणि मला कौतुक वाटते बरं काय, खरंच कौतुक वाटते, इथं महिला वर्ग आहे आणि तो शांत बसलाय. कारण कार्यक्रमाला गेल्यानंतर कार्यक्रमाच्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, महिला वर्ग आणि लहान मुलं ही अत्यंत डेंजरस, अतिशय डेंजरस. म्हणजे एका नाटकाला मी गेलो तो नाटक बघायला, ह्या साईडची बाई दुसऱ्या साईडला, ते हिरोईनच्या घरातले पडदे आहेत तसलेच आमच्यात आहेत बघ, अख्ख्या थिएटरभर.
अरे का, कशासाठी? पण आज इथं महिला वर्ग इतका शांत आहे, बरं वाटते, खरंच बरं वाटते. कारण एका वाक्यात विनोद सांग अशी एक स्पर्धा जाहीर झाली होती आणि मी बक्षीस पहिलं घेतलं होतं. मी सांगितलं दोन बायका एकत्र दोन तास शांतपणे बसल्या होत्या, पहिलं बक्षीस मला मिळालं. काय गॅरंटी, टाळी वाजवल्या म्हणजे हाय, टाळी वाजवल्या म्हणजे काय नाही. नेहमी बघा एकदम शांत. आणि खरं सांगतो, हे नेहमी म्हणत असतात, हे नेहमी म्हणतात, मी आहे म्हणून तुम्ही आहे, मी आहे म्हणून तुमचं चाललंय, दुसरी एखादी असती तर पळून गेली असती. हे नेहमी ठरलेलं आहे यांचं. कारण बघा, तो आणि तीवरनं आलेले शब्द आपण घेऊया. बघा, ह्यांच्याकडे सगळं चांगलं, आपल्याकडे कसं, ह्यांच्याकडे ती शक्ती, ती माया, ती मुक्ती, हे सगळं ह्यांच्याकडे. आणि आमच्याकडे तो राग, तो लोभ, तो मोह, तो मत्सर, एवढं कशाला, सगळं जग जगवती ती नदी आणि घर उद्ध्वस्त करतो तो महापूर. अरे पण तो महापूर कुणामुळे आला? ती नदी होती म्हणून महापूर आला. अहो तुमच्यासाठी तर वाजवा की टाळ्या. या असं आहे बघा. काय काय लेट ट्यूबा असतात, करंट उशिरा लागतं. म्हणजे आज विनोद सांगितला की उद्या जाऊन असतात. बायको विचारते काय अर्धी गोळी चुकली वाढते. कार्यक्रमात करत असताना निवेदनाच्या क्षेत्रात सुद्धा असे वेगवेगळे अनुभव वेगवेगळ्या पद्धतीने आले. म्हणजे कार्यक्रमाला गेलो, कार्यक्रम सुरू झाला, गाण्याचाच कार्यक्रम, कार्यक्रम सुरू झाला आणि सुरू झाल्यानंतर काय नाही, सुरुवातीला साधारणपणे आपल्याला लक्षात येते, पहिली एक दोन तीन गाणी झाली की जरा टाळ्या पडतात, जरा शिट्ट्या वाजतात, जरा अमुक होतंय, वन्स मोर मिळतोय, असं सगळं ते होतंय. त्या दिवशी कार्यक्रमाला मी गेलो आणि कार्यक्रमाची गंमत अशी झाली, टाळी नाही, शिट्टी नाही, वन्स मोर नाही, काय प्रकार काय कळला नाही. कार्यक्रम निम्म्यापर्यंत आला, कार्यक्रम अगदी शेवट निम्म्यापर्यंत आला, चहा घेतला, परत कार्यक्रमाला सुरुवात केली. आणि कार्यक्रमाला सुरुवात केल्यानंतर पहिल्या गाण्यापासून म्हणजे उत्तरार्धाच्या पहिल्या गाण्यापासून वन्स मोर सुरू झाला. अशा म्हणजे हे काय भानगडी, मगापासून काय प्रकार झाला नाही. बरं, दुसऱ्या दिवशी पण कार्यक्रम होता, त्यामुळे म्हटलं काय करायचं. आमचा निर्माता मला म्हटला, हो विचार करा, असं प्रत्येक गाण्याला वन्स मोर घ्यायला आलं तर अवघड आहे, कारण आता वाजला एक, आपल्याला काय